आता ही चालू काळ कसा वाटतोय मला? एकमेकाचा आदर नाही, कसं वाटतंय?
आताची कली सुटली आहे मोकळी, लोक तर ऐकणार कोणी नाही तर इथं माझ्या मी एकले थाव परमेश्वर नवरा आणि बायको आहो आम्ही.
ना. आणि मुलं?
होय की मग नवरा आणि बायको थाव म्हणाले. मी ऐकले मुलं देशावर पोट बडवीत पाठ बडवीत नग वाटतंय.
आणि मुलं मुलं
मग माईला बापाला कसं सांभाळावं?
हा.
सांभाळल्यावर पण लुगडं ते माईचं दिवल्यावर पाप लागल की त्यांनी.
आणि तुम्ही जन्म दिलेले आई वडील आहो की?
जन्म दिलेले आई वडील गेले खड्ड्यात, त्यांच्या त्यांच्या तीन मोठ्या महिमा मोठ्या.
हा, म्हणजे बायका का?
तीन मोठ्या बघ तळवारी आहेत.
हा हा हा. नाही नाही, बरोबर बोलायला त्यांचं आहे का?
नाही माझा जीवच तुटून गेलाय बघा.
बरोबर. किती मुलं आहेत माहिती तुम्हाला?
दोन आहेत बाबा, का करू
मग कधी आकडलं लांबलं तर बघत असतील.
माय देवा नारायणा तूच ऐक बाबा, मी कशाला ऐकू?
काय का असं ना?
नाही घेतले बडवून घेतले ते त्यांनी, आता पडक पडलंय.
हा.
हा, काहीच नाही, काहीच नाही मला. देव माझ्याकडून पांडुरंगाचं घेऊ, मला काय नाही.
मग
नवरा आणि बायको तर राहता
मग आधीच का वाटणी करून दिलो तुम्ही?
घेतले की हे नवरा चांगला नाही हो, साधा बोळ आहे, त्याने त्याचा फायदा उचलले.
त्याचा फायदा उचलले का? आता सरकार सरकारचा माय सरकारचा कायदा आहे, जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत आई.
त्या गड्यानं काय म्हणलं मला, मावशी अशी एवढाच पदर घेऊन बाई मी खरं लबाड बनना बघा, एवढाच पदर घेऊन अशी करू ती शेत नावानं करून घेताना तर मावशी शेत
हा हा हा. शेत
शेताची ना तर लोकांना कोणाला द्यायचे?
आणि बरं का बरं माय बाप जिवंत असताना का?
हा त्यांनी काय येऊन करवा का गमगा आता करावं की मग येऊन आता घेतलं तसं करावं की येऊन.
हा, आजी जी बोलले सत्य परिस्थिती बोलले का? हा, यांची मुलं जवळ नाहीत का?
बोलाली बोलाली
नाही
मग मला सांगा, असं जवळ धरा माईक, आपण मुलावाला जन्म का बरं देतो की म्हातार वयात आपल्याला काहीतरी सहारा होईल, काहीतरी सांभाळतील.
सांभाळावं म्हणून, सांभाळावं म्हणून.
बदल कली आहे कली, आता सांभाळत नाही तर आता काही नाही बाबा, बोलायचं नाही काही नाही.
हा हा, बरं माय
तिकडे तोंड करा.
कली आहे कली आहे देवा नारायणा का
खरंच मजेदार उखाणा घ्या, नाव घ्या, जाऊ द्या, हसायचं घेऊ आपण काय तर. नाव घ्या,
आता हे बघ, आता बघ माझ्या नाव कशाला घेऊ?
हा, नाव घ्या, हसायचं तर घेऊ आता, घ्या, हा, घ्या, हा, घ्या एक, हा, घ्या आता, जाऊ द्या आता, हा, घ्या घ्या घ्या, तो का दोन तीन आजीवाला बोलायचे त्यांना.
घ्या घ्या घ्या, नाव गाजतंय आपलं, घ्या. काय तर घ्या की बारकूस चुटका.
पत्तरसाच इमाईन उडता आदर, किती केलं नदर तर मी ना हल्दी ना पदर.
बर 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 बर. अहो माय माय माय, एक मिनिट आहे का, तुम्ही लय भारी उखाणा घेतला होता, डबल घ्या.
लय कमाई मी लय
माय ऐका, तुमचा उखाणा जगा वेगळा आहे. आताच्या महिलाची उखाणे इंग्लिश मध्ये असल्याने असतात, तुम्ही लय भारी उखाणा घेतला, डबल उखाणा घ्या.
पत्तरसाच इमाईन उडता आदर, किती केली नदर तर मी हल्दी ना पदर.
बर बर बर, खरंच हा हल्ला बी नाही की पद्धत. खेडेगावचं वातावरण जरा वेगळं असते, शहरातलं वातावरण वेगळं असते.
चांगलं असते खेड्यातलं, संस्कार चांगलीच राहतात की खेड्यातले, ठिलर सिटीचे राहतात, खेड्यातले चांगलेच राहतात.
हा हा हा, पण आता हे काळ विचित्र आहे म्हणतात अनेक जण. काय कोण कसं वागायला याला महत्व द्यायचं नाही, आपण कसं वागायला याला महत्व द्यायचं.
आहेत की विचित्र, आपण चांगलंच वागायचं.
हे रिकामा देखावा काही कामाचा नाही.
तुळशीच्या वट्याला नागिन पद्मिनीचा येडा, गोविंदराव पाटील देवासारखा जोडा.
बर बर, खरंच आहे की विठ्ठल रुक्मिणी सारखा जोड आहे आणि देवासारखाच गोड आहे. बर बर, हा. माय लय बघला ना, काय विचारायला की मला काय विचारतं की मला काय विचारतं की.
होय की मग आपल्याला बोलायचं कळत नाही.
आताच बोलणं काही कामाचं नाही, खोटं बोलणं.
हा.
हा,
मग खरंच येते आपल्याला.
की खोटं बोलण्यापेक्षा न बोललेलं परवडलं.
होय की मग.
हा, पण खरं बोलायचं.
आता का खरं बोलू?
हा, मग तुम्हाला कसं वाटतंय आताचा काळ?
आताचा काळ माझ मला तर चांगला आहे.
हा.
माझी लेकरं चांगली आहेत, मी चांगली आहे.
हा हा
माझा काळ चांगला आहे हे म्हणाली मी.
हा, बर. मग मुलावर संस्कार लय चांगले दिला का म्हणतो?
हा, दिले पण.
हा, कारण आपलं आई वडिलाचं बी काही कर्तव्य असतंय.
असेल की.
हा, मग त्या आईने दिलं नाही म्हणताव का?
त्या आईच मुखच बघाय नाही आपण.
हा हा
कवा बारक्यापणी वारलेली आहे.
हा हा
हा. मग तिचं का सांगू मी?
बर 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 मग औशाला कशाला? बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
4 महिन्यानंतर एक महिन्याची पगार मिळाली आज.
तुमची पगार चालू होऊन 4 महिने झाले. किती महिने झाले चालू होऊन?
चालू होऊन मग 5-6 महिने झाले.
आणि मग पगार किती महिन्याची मिळाली?
पहिली झाली.
किती मिळाली?
आता 1,500.
पासबुकवर 4 महिन्याच्या पगाराची एंट्री आहे का?
कुणी बघते, आम्हाला कुठे कळते.
पासबुक आहे का तुमच्याकडे?
आहे की.
कुठं?
आई माझं.
मग त्याच्यावर नाही का एंट्री 4 महिन्याची?
कुणाला दाबली होय बाबा त्या बाईला.
कृपया जी व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक बांधव, तुम्ही बघू शकता अशा निराधार गरजू व्यक्तीची पगार खात्यात अनेक दलाल आणि ह्या आजीची पगार चालू होऊन 4 महिने झालं आणि या आजीला एकच महिन्याची पगार मिळाली आहे. बघू आता या आजीचं निराधार पगारीचं पासबुक आहे आणि लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं आहे पासबुक ही आणि औषधालयांची शाखा आहे. बघू आता ह्या पासबुकवर या आजीची पगार सुरुवात केव्हा झाली आणि किती महिने झाले आणि आता किती पगार आले हे बघू आपण काय लिहिलंय का याच्यावर. आजीचं पासबुक 4/9/2024 ला काढलेलं आहे. एक सत्य परिस्थिती आहे, बघू शकता तुम्ही. कारण निराधार पगारीत सुद्धा किती गोळा येते एक उघडकीस आलंय. कारण आजीचं पासबुक काढलंय 4/9/2024 ला काय आणि आज 13/7/2025 आहे काय. आणि मी आजीचा व्हिडिओ बनवून आलोय आणि आजीला पहिली पगार आली आहे.
नाही, दुसरी आहे.
म्हणजे दुसरी पगार आली आहे.
हा, दुसरी आहे.
दुसरी पगार आली ती किती आली आहे?
1,500.
बघा तुम्ही आजी, आणि पहिली पगार 3000 रुपये आले तुम्हाला.
दीडच होती. हा.
हा.
हा. त्याला होऊन तर 5-6 महिने झाले.
काही लाडक्या बहिणीचा आहे आणि ही निराधार पगारीचा आहे आणि दोन्हीही पासबुकवर बँकेमध्ये एंट्री नाही. आता तुम्ही पैसे उचललेले बी एंट्री नाही आणि ह्याच्यावर अमाऊंट बी नाही. ही सर्वसामान्य लोकांचे जनतेचे पैसे असतात.
असं बोलणार संघ नाही, लेणार संघ नको.
हा. हा, हे पैसे त्यांच्या घरी काही नोटाचा कारखाना आहे का?
बोलणार संघ नको.
लेणार नाही ते
नाही तर.
हा.
मग तुम्ही आता दुसऱ्या वेळेला पगारला गेलो का, मला पगारचं एंट्री करून पाहिजे या पासबुकवर म्हणायचं. अशा निराधार गरजू व्यक्तीची सुद्धा ही काही दलाल आणि बँकेत सुद्धा घोळ करतात. आणि आज सत्य परिस्थिती आहे, या आजीने पगार उचलून आले 1,500 रुपये, 3 महिने झालं. 3 महिन्यात 1,500 या आजीला पगार आलेले आणि या 1500 रुपये पगार आलेली बी ह्या पासबुकवर एंट्री नाही.
एंट्री करायला लावलं तिथं दुसऱ्याने केलं.
काय?
ती लिहून दिलं.
काय लिहून दिलं?
की एंट्री करून आणा म्हणलं.
अहो, आता आमचं बँकेत पैसे असले, पैसे काढायला गेलो का, ह्याच्यावर पैसे आपले किती शिल्लक आहेत आणि किती उचललो ह्याच्यावर एंट्री असते. बर, धन्यवाद. पुढच्या वेळेस करा तसं.